Sangli Lakshmi मंदिर ते कुपवाड सुतगिरणी मार्गावर एका भरधाव कारने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील बाळासाहेब जाधव हे गंभीर जखमी झाले. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास झाला आणि या प्रकरणी रतनकुमार बाळासाहेब जाधव वय वर्ष तेहतीस राहणार कुपवाड यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक गजानन शंकर गुरव राहणार सावळी याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी बाळासाहेब जाधव हे आपल्या कुटुंबियांसह भारत सुतगिरणीजवळील आनंदनगर येथे राहतो. शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास लक्ष्मी मंदिर ते सुतगिरणी चौकाकडे जाणाऱ्या मार्गावरून जाधव हा त्याची दुचाकी क्रमांक एम एच बारा ए टी पंचवीस त्र्याहत्तर यावरून घरी निघाले होते. यावेळी पाठीमागून संशयित चालक गजानन गुरव हा भरधाव वेगात कार क्रमांक एम एच दहा डी जी त्र्याण्णव पंचावन्न घेऊन आला. कारने जाधव यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात बाळासाहेब जाधव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आले. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर जाधव यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कारचालक गजानन गुरव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.